हे पहा, स्वरा आता आलेली आहे शाळेत आणि मी झटपट असे त्यासाठी असे डोसे तयार केलेले आणि ते कशापासून केलेले ते नक्की पहा तुम्ही पण, कारण आपल्या मुलांसाठी आपण झटपट असं काहीतरी करू शकतो आणि एक वेस्टेज गोष्ट जी वाया घालवू शकतो तर त्याच्यापासून असं हे आपण छान असं मुलांसाठी नाश्ता तयार करू शकतो. तर नक्की पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहायचा. कुठे चालली स्वरा? ये ना. चालेल, या तुम्ही पण असे मस्त असे कुरकुरीत डोसे खायला. कसे वाटले ते पण सांगा, पूर्ण व्हिडिओ पहा आणि मग डोसे कसे वाटले ते पण सांगा आणि तुम्ही पण करून पहा, खूप छान लागतात. तर स्वरा आलेली आहे शाळेतून आणि चालले तिचा नाश्ता. असे बसले तुम्ही मुलाला नाश्ता करायला. चला, बाय बाय.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
हे पहा, इथे आपल्याकडं कलिंगडच्या साई, जे आपण कलिंगड खातो तर त्याची साळ राहते, तर ती मी साळ काढून घेतली वरची सोळून आणि मधले जे व्हाईट गर असतं ते घेतलेले आहे आपण. आणि हे जे गर आता आपल्याला धुवून त्याचे फोडी करून घ्यायचे असतात. ते बी 3 ते 4 तास भिजवलेले तांदूळ हे बारीक असं छान वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी आहे ना रवा मिक्स करायचा आहे आणि तर थोडंसं मिक्स मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला साधारण 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचे. हे पाहिजे ते मी मिक्स करून घेतलं आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. तर ह्या थोड्याशा गाठे ते मोडून घेते फक्त. असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता इथे तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल मी चमच्याने लावून घेतलेलं आहे. जितकं जाड पातळ तुम्हाला हवं तसं तुम्ही हे करू शकता. हे पहा, मस्त असं आपण क्रिस्पी असा डोसा छोटासा करून तयार काढलेला आहे. हे पहा, झटपट असे होतात. आता मुलं कशी संध्याकाळची शाळेतनं आल्यावरती भूक लागते, तर त्याच्यासाठी हे पहा मस्त असे कुरकुरीत आपले छोटे छोटे डोसे तयार होतात. हे पहा, आपले कुरकुरीत असे डोसे छान तयार झाले.
हे पहा, एका वाटीमध्ये जवळजवळ 100 पापड आपले तयार होतात. घालायला पण सोपे, करायला पण आणि खायला पण मस्त लागतात. मी एवढ्या वेळात एक एक वाटी करून असे 3 वेळा हे पापड केले. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर नक्की दे. हे पहा, हे पापड जे आता मी बनवले ते एवढे मस्त होतात, कुरकुरीत ना असे. आणि हे इथे बनवलेत मी रव्याचे, ते पण खूप मस्त लागतात. आणि हे मी पापड जास्त करून का बनवते, तर ह्याच्यात खायचा सोडा वगैरे काही वापरावं लागत नाही किंवा पापडखार आपण पापडला वापरतो तर पापडखार नाही टाकावं लागत, फक्त आपल्याला हे पीठ केनवून करावे लागतात. आणि खूप सोपे, जे 20 मिनटं भारी भारी अर्धा तास आपला असं अर्धा तास असंही कुठेतरी जातोच. तर हे पापड मी जास्त करून मुलगा बाहेरचं कुरकुरे वगैरे खात नाही, असे पापड तळून मागतो, त्याच्यासाठी मी हे असे पिशवीत तळून ठेवते आणि त्याला लागतात तेव्हा तो खात असतो. बाहेरचे कुरकुरे वगैरे काही खात ना तो, फक्त हे असे पापड त्याला लागतात. जेव्हा लागेल तेव्हा तो सांगतो मला पापड पाहिजेत. पापड एक एक तळून दिला त्याला की तो शांत असतोय. आणि बाहेरचे कुरकुरे देण्यापेक्षा असे आपण वाफेवरती मस्त कुरकुरीत असे पापड तयार करून ठेवायचे आणि मुलांना द्यायचे, खूप टेस्टी लागतात. तुम्हाला जर पूर्ण रेसिपी हवी असेल नक्की सांगा, इतके मस्त लागतात ना.
मी किती वाजता 8:45ला सुरुवात केली होती पापड बनवायला आणि 8:45 वाजता स्वयंपाक आणि पापडचा पीठ एक साईडला ठेवला होता, एक साईडला स्वयंपाक करत होती. तर आत्ता असे झालेले 9:15. तेवढ्या वेळात माझे पापड इथे सुकायला घालून पण झालेले, शिवांश सुकायला घालून पण झालेले पापड. आणि आता 9:15 झालेले, 8:45 स्वयंपाक आणि पापडाचं पीठ एकदाच करायला गेले. सकाळी अर्धा तास मला सगळं करायला, वाळत घालायला पण लागलं. आणि हे पापड करायला पण सोपे, खायला पण मस्त आहे, कुरकुरे. मुलं बाहेरचे कुरकुरे खातात त्यापेक्षा असे घरात पापड करून द्या.
पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye.